हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण नवीन व्हिडिओ आणि नवीन रेसिपी पाहत आहोत व्हिडिओद्वारे. तर चला आज पाहणार आहोत होममेड नूडल्स कशा प्रकारे बनवायचे. तर इथे मी नूडल्स फक्त विकत आणलेत, बाकी सगळी स्टेप आपण घरगुती वापरणार आहोत. तर चला इथे कढईमध्ये दोन ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे सर्वप्रथम. त्यामध्ये विकत आपल्या किराणा मालामध्ये तुम्ही नूडल्स पाहिजेत असं म्हटल्यावरती तुम्हाला नूडल्स ते देतात, एकदम रिजनेबल रेटमध्ये भेटतात. तर नूडल्स बॉईल करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला लागणारं साहित्य मी तुम्हाला दाखवते नूडल्स बनवण्यासाठी. इथे मी घेतली आहे लसूणची पात, कोथिंबीर, कांदा, एक टोमॅटो, कांद्याची पात घेतली आहे. आता तर साहित्य दाखवून झालेलं आहे, चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपण कशा प्रकारे बनवणार आहोत रेसिपी पुढे होममेड नूडल्सची. तर इथे मी एक मोठा चमचा तेल टाकून घेतलं आहे, जो गोल चमचा असतो ना, गोल पळी, ती एक पळी तेल टाकले. त्यानंतर यामध्ये आपल्याला जिरे टाकून घ्यायचेत. जिरे छान तडतडले की यामध्ये मोहरी टाकून घ्यायचे आणि मोहरी छान तडतडली की तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कढीपत्ता ॲड करू शकता. मी इथे कढीपत्ता टाकलेला नाही आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. फोडणीमध्ये आपण वापरू शकतो कढीपत्ता पण. त्यानंतर इथे मी एक मीडियम साईजचा कांदा, जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठा पण न कापता मीडियम साईजमध्येच कापलेला आहे. एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे. त्यानंतर मी टोमॅटो पण घेतला आहे. तुम्हाला हवे असतील तर व्हेजिटेबल्स तुम्ही ॲड करू शकता, हव्या ते व्हेजिटेबल्स घ्यायचे, जसं की सिमला मिरची, गाजर हे तुम्ही ॲड करू शकता. आता कांदा तर आपला छान परतून घेतला मी. त्यानंतर यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो टाकला आहे तुम्हाला म्ह म्हटल्याप्रमाणे, आणि टोमॅटो पण मी मध्यम आकारामध्ये कापून घेतला. त्यानंतर यामध्ये मी टाकले लसूण पात, म्हणजे जो आपला लसूण येतो ना कांद्याच्या पातीप्रमाणे, ती लसूण पात टाकलेली आहे. एक चमचाभर टाकून घेतली बारीक काप करून. तुम्हाला तुमच्याकडे नसेल तर काही हरकत नाही आहे, माझ्याकडे होती म्हणून मी टाकली. लसूण जो असतो तो तीन ते चार कुड्या टाकू शकता चॉप करून, तो पण चालू शकतो. त्यानंतर इथे मी मीठ टाकून घेतलं आहे चवीप्रमाणे, तुम्हाला हवं तसं तुम्ही मीठ टाकून घ्या यामध्ये आणि छान मिक्स करून घ्यायचं. खूप छान आणि टेस्टी लागतात, विकतच्यापेक्षा भारी, कारण विकतचे खूप ते सॉसेस वापरतात, म्हणजे sauce, red sauce, chilli sauce वगैरे वगैरे. आता इथे मी टाकून घेतले कांद्याची पात, ही पण तुमच्याकडे अवेलेबल असेल तर टाका, नसेल उपलब्ध नाही टाकली तरी पण चालेल. तुम्ही वेगवेगळ्या भाज्या ॲड करू शकता शकता यामध्ये, जसं की गाजर, त्यानंतर मुळा, अशा प्रकारे ॲड केलं तरी पण चालेल. इथे मी आता धनेजिरे पूड, हळद, थोडासा गरम मसाला, जे काही वेगवेगळे मसाले असतील ते इथे ॲड करायचे तुमच्याकडे जे आहेत उपलब्ध ते. मी इथे थोडंसं लाल तिखट पण वापरले, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, थोडासा मॅगी मसाला यूज केला आहे. चाट मसाला असेल तर तो टाकला तरी चालेल, किंवा मिरची पावडर, अशा प्रकारे वेगवेगळे मसाले तुम्ही इथे ॲड करू शकता. जास्त स्पायसी नसायला हवेत, म्हणजे मीडियम, आणि मसाले जास्त असायला हवे, अशा प्रकारचं कॉम्बिनेशन हवं आहे आपल्याला नूडल्सला.
तर इथे मी वेगवेगळे मसाले टाकून घेतले, चार ते पाच प्रकारचे मसाले टाकले आणि जास्त तिखट पण व्हायला नको आहेत नूडल्स, त्यामुळे ते छान लागतील. मॅगी मसाला असेल किंवा पास्ता मसाला असेल तर तुम्ही तो पण टाकू शकता. मी इथे थोडासा मॅगी मसाला यूज केला आहे कारण त्याला टेस्ट छान यावी नूडल्सला आपल्या, कारण हे आपण घरी बनवतो आहे तर घरातली टेस्ट हवीच, विकतच्यापेक्षा काहीतरी वेगळं. त्यामुळे आता मसाले टाकल्यानंतर याला छान मिक्स करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता आपली जी टोमॅटो त्यानंतर का कांदा याची क्वांटिटी जास्त दिसत होती ती थोडीशी कमी झाली आहे, म्हणजेच थोडेसे हे शिजायला लागलेत कांदा टोमॅटो कांद्याची पात. तर तुम्ही पाहू शकता इथे तेल पण सुटायला लागले. आता आपण एक मोठी पळी तेल वापरले, जी आपल्या तेलीच तेलाच्या किटलीमध्ये असते बघा गोल पळी, तिला असं ठेवायला पण असतं, ती वाली पळी वापरली आहे मी. आणि तुम्ही जर चमच्याच्या साहाय्याने यूज करत असाल तर दोन चमचे तेल टाकायचं. तर इथे आता आपले बॉईल केलेले नूडल्स हे मी टाकून घेते. जेवढं आपण कांदा टोमॅटोचं सारण वापरतो आहे ना, म्हणजेच जेवढं मिश्रण वापरतो आहे त्याच्यात थोडं क्वांटिटीपेक्षा जास्त नूडल्स असायला हवे. आता इथे मी सगळे नूडल्स टाकून घेतलेत. आता याला मिक्स करायचं आहे आणि गरज असेल तर पाणी पण वरून शिंतडायचं आहे, म्हणजे कसं थोडासा ओलावा आणि ऑइली ऑइली आपले नूडल्स होतात. जर पाण्याची गरज असेल तर टाका, नसेल गरज तर नाही टाकलं तरी पण चालेल, कारण नूडल्स जेव्हा आपण बॉईल करून बाहेर काढतो तेव्हा ते असे घट्टसर होतात, त्याला थोडीशी अशी मॉइश्चराईजची गरज असते, म्हणजे ओलेपणाची गरज असते. त्यामुळे जर गरज असेल तर पाणी टाकायचं थोडं. मी थोडं थोडं पाणी टाकणार आहे, इथे वरून शिंतोडे देणार आहे जर लागलं तर. तुम्हाला जर गरज हवी असेल तर टाका, नसेल लागत तर नका टाकू. आणि पूर्ण कांदा टोमॅटो याच्या मिश्रणामध्ये आपले नूडल्स छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला. इथे तुम्ही पाहू शकता खूप टेस्टी लागतात. वेगवेगळे मसाले आपण इथे ॲड केले आणि इथे आपण काही इतर विकतचे जे मसाले भेटतात किंवा सॉस भेटतात ते आपण वापरलेले नाही आहे, जसं की chilli sauce, red chilli sauce, green chilli sauce, vinegar वगैरे मी इथे काहीही वापरलेलं नाही आहे. अजिनोमोटो वगैरे काहीही यूज केलेलं नाही आहे. आपले घरातले जे काही मसाले आहेत त्या मसाल्यामध्ये मी हे नूडल्स बनवलेले आहेत. आणि आपण ॲडिशनल यामध्ये सोया चंक्स टाकत आहोत. हे सोया चंक्स मी बॉईल करून घेतलेत. तुम्ही आपण रेग्युलर जे सोया चंक्स वापरतो विदाऊट पॅकेट ते वापरू नका, पॅकेटवाले सोया चंक्स वापरा, मस्त लागतात एकदम आणि त्यामध्ये प्रोटीन्स असतात. तर इथे मी इथे एक बाउलभर सोया चंक्स टाकून घेतले बॉईल केलेले आणि अशाप्रमाणे आपले हे नूडल्स तयार आहेत. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची असेल तर टाकला टाका, नसेल तर नाही टाकली तरी पण चालेल. मस्त कोथिंबीर टाकायची आणि आपले हे नूडल्स खाण्यासाठी तयार झाले आहेत. तुम्ही नक्की एकदा हे नूडल्स घरी बनवून पहा आणि कसं झाले हे मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे पण मला कमेंट करून नक्की कळवा.
तर आपले नूडल्स तयार झालेले आहेत. मिक्स करून घेतले कोथिंबीर टाकल्यानंतर. आता प्लेटमध्ये काढून घ्यायचे, खाण्यासाठी तयार आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं जे घंटीचं बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा केव्हा व्हिडिओ पोस्ट करेल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन येत राहतील. तुम्ही जर हा शॉर्ट व्हिडिओ पाहून हा व्हिडिओ पाहण्यास आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच कनेक्ट राहा नेक्स्ट रेसिपीसाठी. चलो बाय बाय.